नमस्कार मंडळी, मी Apeksha, Marathi कॉन्टेंट क्रिएटर. आज ना मी एक खास गोष्ट मागवली आहे आणि ती मला इतकी आवडली आहे ना की म्हटलं चला तुमच्यासोबत ती शेअर व्हायलाच पाहिजे. सर्वात आधी तर ना मी हेअर वॉश केला होता आणि हेअर वॉश केल्याच्या नंतर ना छानपैकी केस कोरडे करून घ्यायचे आहेत. खूप जणांना ना स्मूथनिंग किंवा कॅरेटिन ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात, पण त्यांना परमनंट नको असतं, तर त्यांच्यासाठी ना हा एक उत्तम पर्याय आहे. कोणत्या तरी फंक्शनला किंवा वेडिंगला आणि त्याचबरोबर ना ऑफिस यूजसाठी ना हा एकदम उत्तम पर्याय आहे. फक्त चाळीस ते पंचेचाळीस सेकंदामध्ये गरम होतं. स्ट्रेटनरला टायटॅनियम प्लेट्स कॅरेटिन कोटिंग आहे आणि त्याचबरोबर ना टायटॅनियम प्लेट्स हे अधिक स्मूथ असतात आणि त्याच्यामुळे ना टेम्परेचर जे आहे ते सगळीकडे समान पसरवतं. हेअर ना पटकन स्ट्रेट होतात. कॅरेटिन कोटिंगचे फायदे असे आहेत की केसांची शाईन वाढते, केस तुटण्याची शक्यता कमी असते आणि त्याचबरोबर ना हेअर फ्रीजीसुद्धा कमी करते. केस स्मूथनिंग करायच्या आधी ना हीट प्रोटेक्टर सिरम आपल्याला मिळाले आहेत यामध्ये, तर केस स्मूथनिंग करायच्या आधी ना ते आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यावेळेस आपण घरी हेअर स्मूथ करतो ना त्यावेळेस हीट प्रोटेक्टर सिरम जे आहे ते वापरणं गरजेचं आहे. चला तर आता आपण बघूया की नक्की ही जी मशीन आहे ती यूज कशी करायची आहे. पण त्याआधी ना हीट प्रोटेक्टर सिरम जे आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे कसं आपल्या केसांवर अप्लाय करायचं आहे. तर दोन शॅशे मला ह्याच्यामध्ये मिळाल्या आहेत, त्याच्यापैकी ना एक शॅशे हे जे आहे ते मी ओपन करत आहे आणि त्याच्यामध्ये ना मला दोन ज्या आहेत त्या स्ट्रीप मिळाल्या आहेत. तर एक स्ट्रीप जी आहे ती मी पहिली यूज करते आणि त्याच्यानंतर जर मला गरज लागली तर मी सेकंड स्ट्रीप यूज करणार आहे. तर अशा प्रकारे ना ह्यामध्ये ना हीट प्रोटेक्टर सिरम जे आहे ते आहे आणि ते अशा प्रकारे ना केसांना तुम्ही लावून घ्यायचं आहे. स्ट्रेटनरच्या प्लेट्स ज्या आहेत ना त्या वाईड असल्यामुळे ना कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. जाड केसांसाठी एकदम उत्तम आहे आणि वेळसुद्धा कमी लागतो. ऑन ऑफचं बटन आहे, त्याचबरोबर ना टेम्परेचरचे सेटिंग आहे. साधारणपणे एकशे नव्वद ते दोनशे दहा सेल्सिअसपर्यंत ना तुम्ही टेम्परेचर सेट करू शकता. संपूर्ण केस कोरडे झाल्याच्या नंतरच हेअर स्ट्रेटनर आपल्याला यूज करायचा आहे. जर केस कोरडे नसेल तर ब्लो ड्रायरचा यूज करून केस कोरडे करून घ्या. आणि तुम्ही बघू शकता याचा शेप ना हा इतका व्यवस्थित दिला आहे की जेणेकरून तुमचे केस हे अजिबात स्मूथ करताना अडकणार नाही आहेत. पातळ केसांसाठी एकशे सत्तर सेल्सिअस आणि त्याचबरोबर ना जाड आणि कुरळे केसांसाठी दोनशे ते दोनशे दहा सेल्सिअसपर्यंत तुम्ही टेम्परेचर स्मूथ करायच्या वेळेस ना छानपैकी सेक्शन करून घ्या, त्याच्यामुळे ना केस तुम्हाला ना स्मूथ करायला इझी जातील.
सेट करू शकता.
केसांच्या रूट्सला अजिबात टच करायचं नाहीये, एक ते दोन इंच सोडून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे तुम्ही सेक्शन केले आहे ते या मशीनच्या साहाय्याने वरून खालच्या दिशेने असं स्ट्रेट फिरवायचं आहे, जेणेकरून ना तुम्ही बघू शकता किती छान असा रिझल्ट आलेला आहे. माझे केस ऑलरेडी परमनंट स्मूथनिंग आहेत, त्याच्यामुळे रिझल्ट हा तुम्हाला इतक्या लवकर दिसणार नाही, पण तुमचे केस कुरळे किंवा थोडेसे फ्रीजी असतील तर तुम्हाला पटकन रिझल्ट दिसून येईल. अगदी पंचेचाळीस ते पन्नास सेकंदामध्ये ही मशीन गरम होते आणि पटकन असा रिझल्ट पण दाखवते. तर कोणत्याही फंक्शनला जाण्यासाठी तयार व्हायचं असेल तर आता चिंता करायची गरज नाही आहे, एकदम छान असं मशीन हे तुम्ही घेऊ शकता. अफोर्डेबल प्राईजमध्ये आहे आणि त्याचबरोबर ना ह्याची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर यूज कसं करायचं प्राईस काय आहे, ह्या सगळ्या डिटेलिंग ज्या आहेत ना ते डिस्क्रिप्शनमध्ये मी देणारच आहे. तुम्ही बघू शकता की माझे जे केस आहेत ना ते एकदम छान प्रकारे स्ट्रेट झाले आहेत आणि मला तर हा लुक खूप जास्त आवडला. आणि तुम्हीसुद्धा ना आता वाट बघू नका कुठेही बाहेर पार्लरमध्ये जायची आणि स्मूथ वगैरे केस करायची. तर हे मशीन जे आहे ना स्ट्रेटनर, तुम्ही लवकरात लवकर मागून घ्या. आणि त्याचबरोबर ना ह्याचा जो यूज आहे ना तो खरंच एकदम छान आहे. झटपट तुमचे केस जे आहेत ती स्मूथ होतात आणि कुठेही बाहेर जायची गरज नाही आहे. पटकन दहा मिनटातच केस आपली जे काय आहे ते स्मूथ होऊन जातात. तर चला मंडळी, मला तर हे प्रोडक्ट खूप आवडलं आहे आणि तुम्हाला हे कसं वाटतं आहे तुम्ही नक्की मागवा. आणि जर का तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल याच्याबद्दल तर कमेंट करून मला नक्की सांगा. अजूनही भरपूर असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज घेऊन आपण येणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.